लोकसभा निवडणुकीत शेतमालाच्या पडलेल्या भावामुळे त्या ठिकाणी भाजपाला मोठा फटका बसला आणि ह्या फटकेची जाणीव आता त्यांना झालेली आहे. त्यामुळे आगामी विधानसभेच्या निवडणुकीत शेतकऱ्यांसाठी मोठमोठ्या योजना घेऊन येण्याचं काम हे सरकार करत आहे, जेणेकरून शेतकऱ्यांची नाराजी राहता कामा नये. शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी वाटेल ते करण्यासाठी हे सरकार आता तयार आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकरी कर्जमाफीची घोषणा होऊ शकते अशी दाट शक्यता वर्तविली जात आहे. ही शक्यता यामुळे देखील वर्तविली जाते आहे की काही खात्रीलायक सूत्रांनी असे सांगितलं आहे की शेतकरी कर्जमाफीसाठी लागणारी जी काही आकडेवारी आहे ती आकडेवारी सरकारच्या वतीनं मागविली जाते आहे अशी देखील माहिती मिळते आहे. जिल्हा पातळीवरती, तालुका पातळीवरती शेतकऱ्यांवरती किती कर्ज आहे आणि हे शेतकरी कर्ज फेडण्यासाठी किती रक्कम लागू शकते याची आकडेवारी मागितल्याची देखील माहिती मिळते आहे. त्यामुळे आगामी काळात ही आकडेवारी मागवली जाते आहे. त्यामुळे विधानसभेपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार अशी दाट शक्यता वर्तविली जात आहे. परंतु ही शेतकऱ्यांची कर्जमाफी आचारसंहितेपूर्वी होणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर ही कर्जमाफी आचारसंहितेच्या तोंडावरती झाली तर ती कर्जमाफी फक्त कर्जमाफीच राहून जाईल, कारण त्याची अंमलबजावणी त्यावेळेस करता येणार आहे. जर खरंच सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर त्याचा निर्णय लवकर घ्यावा लागेल, कारण त्याचा निर्णय जर आता घेतला तर त्याची अंमलबजावणी सरकारला व्यवस्थितरित्या करता येईल. जर आचारसंहितेच्या तोंडावरती घेतला तर तुम्हाला माहितीच आहे, तुम्हाला लोकसभेचं उदाहरण आठवत असेल. लोकसभेच्या आचारसंहितेच्या आधी देखील सरकारने शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी महाराष्ट्राच्या सरकारने भावांतर योजना जारी केली होती. सोयाबीन आणि कापूस उत्पादनाचे भाव मोठ्या प्रमाणात पडले होते आणि त्या शेतकरी वर्गाची नाराजी मोठ्या प्रमाणात ओढवली गेली होती. त्यामुळे या नाराज झालेल्या शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी सरकारने भावांतर योजना या ठिकाणी घोषित केली होती. परंतु ही योजना आचारसंहितेमध्ये अडकली आणि त्यांचे पैसे जे आहेत त्यावेळेस सरकारला टाकता आले नाही. परंतु आता ही योजना आता अंमलात येते आहे. सरकारने अर्थसहाय्याच्या स्वरूपात शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये याप्रमाणे देण्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे त्यावेळेची लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस केलेली भावांतर योजनेची घोषणा जी आहे ती या ठिकाणी आचारसंहितेत अडकली होती. अगदी तशीच यावेळेस जर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही आचारसंहितेच्या तोंडावरती केली तर ती कर्जमाफीची घोषणा देखील अशाच पद्धतीनं या ठिकाणी आचारसंहितेमध्ये अडकू शकते. परंतु हे सरकारसाठी तितकं फायद्याचं ठरणार नाही, कारण परत एकदा शेतकऱ्यांची नाराजी ओढवली जाईल आणि याचा फटका कुठेतरी सरकारला बसेल हे आता सरकार चांगलंच ओळखून आहे. कारण लोकसभेच्या वेळेस शेतकऱ्यांच्या नाराजीचा चांगलाच फटका विद्यमान सरकारला बसलेला दिसून आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी यावेळेस हे सरकार वाटेल ते करायला तयार आहे.
तशा घोषणा देखील आता मोठ्या प्रमाणात होत आहेत. शेतकऱ्यांच्या वीज माफीची घोषणा असेल, त्यानंतर शेतकऱ्यांना जे काही सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी आहे त्यांना हेक्टरी 5,000 रुपये अर्थसहाय्य देण्याची घोषणा असेल, अशा अनेक घोषणा शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी सरकारच्या वतीने केल्या जात आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी सगळ्यात मोठा मास्टर स्ट्रोक या सरकारचा असू शकतो, तो म्हणजेच कर्ज माफीचा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा. परंतु यावरती अनेक प्रश्न आणि शंका देखील उपस्थित केल्या जात आहेत. अनेक जाणकारांकडून असं सांगितलं जात आहे की आधीच अनेक योजनांची घोषणा, मोठमोठ्या घोषणा या सरकारच्या वतीने केल्या जात आहेत आणि त्यातूनच सरकारच्या तिजोरीवरती मोठा भार पडतो आहे. हा भार पडल्यानंतर आता अजून शेतकरी कर्जमाफीचा भार या सरकारला सोसवेल का, अशी शंका उपस्थित केली जात आहे. परंतु या सरकारला लोकसभेचा जो काही शेतकऱ्यांचा इंगा आहे तो चांगलाच माहीत झालेला आहे, कारण शेतकऱ्यांची नाराजी ही लोकसभेला खूप मोठ्या प्रमाणात या सरकारला महागात पडली आहे. त्यामुळे यावेळेस सरकार शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे. त्यामुळे आगामी काळात शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते अशी दाट शक्यता देखील वर्तवली जात आहे. त्याला कारण देखील तसं आहे की तशा पद्धतीची आकडेवारी मागितली जात असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे आगामी काळात शेतकऱ्यांची ही कर्जमाफी होईल का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? हे सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल का? शेतकऱ्यांची कर्जमाफी यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर सरकारला खरंच शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर त्याचा निर्णय जो आहे तो त्यांनी तुरंत घेणे गरजेचं आहे. कारण शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी द्यायची असेल तर अजून सुद्धा विधानसभेला 1.5 ते 2 महिन्याचा अवधी शिल्लक आहे. या अवधीत सर्व प्रोसेस या ठिकाणी सरकारला करता येईल आणि खरंच शेतकऱ्यांची जी कर्जमाफीची प्रोसेस आहे ती योग्यरित्या पार पडू शकते. परंतु जर विधानसभेच्या तोंडावरती, आचारसंहितेच्या तोंडावरती जर ही कर्जमाफीची घोषणा केली तर ती आचारसंहितेत अडकून पडेल. मग नंतर आलेल्या सरकारला त्या कर्जमाफीची अंमलबजावणी करावी लागेल. परंतु जर विद्यमान सरकार पडलं तर केलेली घोषणा ही तशीच राहून जाईल. त्यामुळे त्याचा जो काही निर्णय आहे तो आगामी येणाऱ्या सरकारवरती राहील. त्यामुळे जर खरंच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा या सरकारला करायची असेल तर ती तुरंत करावी लागेल. त्यामुळे ही घोषणा सरकार करेल का हे पाहणं आगामी काळात महत्त्वाचं ठरणार आहे. यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटतो या अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.